वैजापूर नगरपालिकेच्या राजकारणाचे सूत्रधार ठरवणार नगराध्यक्ष पदाचा उमेदवार. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेल्या नगरपालिका निवडणुकीचा बिगुल आरक्षणाच्या माध्यमातून वाजला आहे. वैजापूर नगरपालिकेसाठी ओबीसी या प्रवर्गातील उमेदवाराला नगराध्यक्ष पदाचा बहुमान मिळणार आहे. यासाठी वैजापुरात प्रत्येक पक्षामध्ये चिंतन बैठकीचे सत्र चालू आहे. कुठल्या ओबीसी उमेदवाराला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून घोषित करावा. त्याचबरोबर प्रत्येक पक्षातील ओबीसी प्रवर्गातील कार्यकर्तेही दिवसा ढवळ्या उघड्या डोळ्यांनी नगराध्यक्षपदाची स्वप्न बघत आहे. आजच्या परिस्थितीमध्ये शिंदे गटाचे आमदार रमेश पाटील बोरनारे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिट जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी, अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे उपजिल्हाध्यक्ष हाजी अखिल सेठ व वैजापूर तालुका काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष डॉक्टर डॉक्टर नितेश शहा हे सर्व आपापल्या पक्षामध्ये आता तोडीचा उमेदवार देण्यासाठी चाचपणी करीत आहे. या सर्वांना उमेदवार देताना उमेदवाराचा दांडगा जनसंपर्क, नागरिकांच्या समस्येची जाणीव, समस्या निवारणासाठी तत्पर यासह आर्थिक बालाबलसुद्धा आवश्यक आहे. आरक्षण पडल्याच्या पहिल्या दिवसापासून सुरू वैजापूर शहरामध्ये हा विषय एका च्युइंगमसारखा प्रत्येक क्षणाला चघळला जात आहे. परंतु यामागे सत्य एकच आहे की हे वरिष्ठ नेतेच या सर्व निवडणुकीचे मुख्य सूत्रधार आहेत.